नेरळ जंक्शन स्थानकातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी आणि काही विकास कामांचे लोकार्पण करण्यासाठी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक येणार आहेत. या महिन्याच्या अखेरीस महाव्यवस्थापक यांच्या उपस्थितीत नेरळ स्थानकातील फलाट एक वरील पादचारी पुलाचे उद्घाटन तसेच स्कायवॉकच्या काही भागाचे लोकार्पण केले जाणार आहे. त्याचवेळी नेरळ स्थानकातील फलाट एक आणि दोन वरील सरकत्या जिन्याच्या कामाचं भूमिपूजन सोहळा महाव्यवस्थापक यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. तर स्थानकातील इतर कामांबद्दल काही निर्देश आणि काही विकास कामांच्या घोषणा महाव्यवस्थापक करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व कामांची माहिती घेण्यासाठी मुंबई विभागीय व्यवस्थापक हरीश मीना आणि वरिष्ठ प्रबंधक ऋषी कुमार यांनी नेरळ स्थानकाची पाहणी केली. त्यासाठी मुंबई विभागीय महाव्यवस्थापक खास इन्स्पेक्शन व्हॅन घेऊन नेरळ येथे आले होते. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक यांच्या नेरळ भेटीच्या निमित्ताने नेरळ स्थानकात लगीनघाई असल्यासारखी रंगरंगोटीची कामे सुरू आहेत. त्यात सर्वत्र साफसफाई आणि स्वच्छतेची कामे देखील सुरू असून जुने साहित्य उचलण्यात आले आहे. तसेच नेरळ स्थानकाच्या परिसरातील उघड्या गटाराला बंदिस्त देखील करण्यात आले. त्याचवेळी स्थानकाच्या माथेरानकडे जाणाऱ्या मार्गावर बसवण्यात आलेल्या जुनी वाफेच्या इंजिनाला देखील नवीन झळाई देण्याचा प्रयत्न रंगरंगोटी करून करून घेतला जातोय. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.